ह्या हे पहा सांबार, फक्त इडली आणि भात नाही आणलेलं इथं. पहा किती प्रचंड गर्दी आहे, तरीही आम्हाला जायचंच आहे. जाताना काहीच वाटलं नाही, खूप छान वाटत होतं.
हे हाय हॅलो नमस्कार, मी चालले आहे कात्रजच्या बागेमध्ये आणि खूप वर्षांनी म्हणजे पहिल्यांदाच मुलांना घेऊन मी चाललेली आहे. तर पाहूया मुलं थकतात का नाही होत.
इकडे बघ, इतकी डेंजर गर्दी आहे.
तर मी फायनली पोचले आहे इथं. म्हणजे पुण्यात राहून सुद्धा आपण एवढ्या जवळ असलेल्या ठिकाणी जाऊ शकत नाही, लोक लांबून लांबून येतात इथं. तर म्हटलं चला आपण जाऊन येऊया म्हणून निघालो होतं, तर एवढी गर्दी.
बघा किती लाईन मोठी आणि ऊन तर खूप डेंजर आहे. होम कसं वाटते तुला? आतमध्ये गेल्यावर एन्जॉय करशील ना? गेलं ऊन. पहा किती प्रचंड गर्दी आहे, तरीही आम्हाला जायचंच आहे.
तर अर्धा तास आम्ही असं लाईनमध्ये थांबलो आणि शेवटी तिकीट काढलं आम्ही. मोठ्या माणसांना 40 रुपये तिकीट आणि लहान मुलांना 10 रुपये असं तिकीट होतं. तर फायनली आम्ही एंट्री केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर छान तर वाटत आहे एंट्री करताना. आता पाहूया पुढे काय होतंय. मुलांच्या चेहऱ्यावर जेवढा उत्साह दिसतोय तेवढंच येताना पहा त्यांचे एक्सप्रेशन कसे आहेत.
आम्ही घरून खिचडी आणलेली आणि उपास होता मम्मीला.
तर आम्ही फायनली आलो आणि म्हणजे नाही का एवढं लांबून आलो आम्ही आणि थोडंसं रेस्ट करावं म्हटलं, थोडंसं नाश्ता वगैरे करावं. तर चतुर्थी असल्यामुळे आम्हाला होता उपवास, तर आम्ही येताना खिचडी घेऊन आलो होतो डब्यामध्ये. ती सगळ्यांनी खाल्ली, मुलांनी चिप्स वगैरे खाल्ले. पण आमच्याकडनं एक चूक झाली. तर म्हणजे आपण स्टार्टिंगला जे तिकीट काढतो त्याबरोबरच आपण जी गाडी असते आतमध्ये फिरण्यासाठी त्या गाडीचंही तिकीट काढावं लागतं अगोदरच. तर ते माहीत नव्हतं आम्हाला. आम्ही पूर्ण चाललो खूप, त्यानंतरच आम्हाला कळलं की तुम्हाला इथंच येऊन तिकीट काढायचं. आणि एवढं चाललो आम्ही, अर्धं म्हणजे अर्धच आम्ही पाहिली बाग आणि अर्ध्यातनं खरंच आम्ही बाहेर निघालो, कारण तेवढी क्षमता नव्हती आमच्याकडे, ताकदच नव्हती चालण्याची, म्हणजे खरंच इच्छाच नाही झाली परत जाण्याची. तर चला आम्ही निघालो आहोत, पाहू शकता पुढे. तुम्हाला जेवढा इथं उत्साह दिसतोय आमच्या निघण्याचा, आतमध्ये बागेत प्रवेश करण्याचा, पण खरं सांगते तेवढाच आम्हाला त्रास झालेला आहे बाहेर निघताना, कारण आम्ही खूप म्हणजे खूप चाललो आणि खूपच त्रास झाला. त्यामुळं तर खरं इच्छाच नाही परत यायची.
दिसला का?
खरंच मी इथं आल्यावर एक गोष्ट ऑब्झर्व केली की सगळी लोक येऊन त्यांची त्यांची नाही का हौस करून घेतात ते, पण त्या प्राण्यांचा कोणी विचारच करत नाहीये.
मला दिसेना झालं.
त्यांना खायला प्यायला आणि खरंच ते एकदम बधीर झालेले आहेत प्राणी, त्यांना काहीच कळत नाहीये प्राण्यांना. फक्त लोक त्यांची मज्जा घेऊन जातात ते. मला एवढंच कळतंय की त्यांना एक म्हणजे नाही का आपण पाहून जातो, पण त्यांची खरी अवस्था त्यांनाच माहीत असते काय असेल ते.
जास्त करून आम्हाला इथं हरिणच दिसले, जास्त कोणते प्राणी नाही दिसले. वाघ दिसला आणि सर्प म्हणजे साप वगैरे बघायचं तर आम्ही निम्म्यातनंच परत आलो, कारण चालणं तेवढं कठीण होतं खरं. मुलं त्रास देत होती, चालत नव्हती, पाय दुखत होते त्यांचे.
चला आता पुढे बघ.
हे बघ इथं.
हे पहा सांबार, फक्त इडली आणि भात नाही आणलेलं इथं. बंदिस्त करून ठेवलंय, बधीर झालेत ते सगळे, एवढे वर्ष झालं प्राणी सगळे बधीर झालेत. फक्त माणसं येऊन मज्जा घेतात त्यांची. त्यांचं दुःख कोणाला माहिती? तुला माहिती का? काय दुःख माहिती तुला?
मला माहिती. राग.
हा, हाय करा, हाय करा.
तुम्ही पाहू शकताय आधी किती त्रास देतोय, कारण त्याला खरंच चालवत नव्हतं. तो म्हणतोय की त्या गाडीमध्ये बसायचे, पण आम्हाला माहीतच नव्हतं ना अगोदर त्या गाडीचं तिकीट बुक करावं लागतं, ती गाडी बुक करावी लागती. त्यामुळं खूप त्रास दिला त्यांनी आणि आम्हालाही झाला.
अरे ते शिंग बघ कसे आहेत, पास्ता सारखे आहेत का? हे भांडणं करायला लागले बघ ते. घ्या टाका. नाही शिंग. आता हे सगळं युट्यूबला जाणार आहे बघ. कशाला भांडणं करताय?
तर अशी आहे ती गाडी आणि हीच आहे जी गाडी किती बुक करावी लागते स्टार्टिंगपासून. तर ते काही आम्हाला माहीत नव्हतं आणि मुलांना त्या गाडीमध्ये बसायचं होतं, तर खूपच त्रास झाला. आम्हालाही बसायचं होतं त्या गाडीमध्ये.
खूपच त्रास होतोय, पाय खूप दुखायला लागलेत. जाताना काहीच वाटलं नाही, खूप छान वाटत होतं. आता खूप कंटाळा आलाय, मुलं पण खूप त्रास द्यायला लागलेत. परत कधीच येणार नाही मी इथं.
तिकडे गेलाय.
आहे.
म्हणजे आम्ही अर्धीच कात्रजची बाग पाहिली आणि रिटर्न बॅक परत निघालो आम्ही. आणि आधीला तर कडेवरच घेतले पहा, कारण तो इतकाच त्रास देत होता. तर आम्ही बोललो की चला, मुलांचं मन कशाला दुखवायचं. तर आम्ही लगेच रिक्षा पकडली आणि सारसबागमध्ये नेलं. तर त्यांना तिथं खाऊ पिऊ घातलं, जरा एन्जॉय करायला. म्हणजे तिथं जरा सारसबागमध्ये थोडंसं वातावरण पण छान आहे, फिरतात मुलं, खेळतात. तर टॅटो काढले त्यांना, तेव्हा खुश झाली मुलं. पण मला तरी वाटतं कात्रजच्या बागेत जाताना सावधगिरीने जायला पाहिजे, चौकशी करायला पाहिजे सगळी. जी आम्ही चूक केली ती कोणीही करू नका. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असं वातावरण होतं त्या दिवशी सारसबागमध्ये, तर मुलांनाही खूप छान वाटलं. तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मुलांना आम्हाला गाडीत तर बसवता नाही आलं, पण गाडीत बसून आम्ही फोटो नक्की काढले, तेव्हा खुश झाले, कारण त्यांना गाडीमध्ये बसून राऊंड मारायचा होता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.